नमस्कार मई बिलासुरे फिर स्वागत करता हूँ आपका आपके अपने वेब न्यूज चैनल सुप्रीम पावर पर दोस्तों हम देश प्रदेश आपके जिले और आपके क्षेत्र से जुड़ी खबरों को प्रकाशित करते रहते हैं तो आप हमारी खबरों को देखने के साथ साथ हमारे चैनल से सीधे जुड़ सकते हैं सिर्फ और सिर्फ इस लाल बटन को दबा और हमारे चैनल को सब्सक्राइब कर कर नवीन तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेले प्लंबिंग क्षेत्र बांधकाम क्षेत्रातला एक महत्वपूर्ण घटक आहे प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण म्हणजे स्वतःच्या इच्छेप्रमाणे निर्माण झालेली वस्तू घर असो की बंगला ऑफिस असो की कारखाना सिपेज मुक्त वास्तूचे स्वप्न प्रत्येकाचे असते त्याकरिताच आवश्यक आहे तंत्रज्ञान युक्त प्लंबिंग प्लान करणे आता सर्वांच्या इच्छेप्रमाणे प्लंबिंग प्लान करून देणारे एक मात्र कन्सल्टंट आहे श्री असोसिएट तर चला बघूया श्री असोसिएट चे सर्वे सर्वा जीवन राजुरकर यांची एक मुलाखत मी जीवन राजुरकर मी प्लंबिंग इंजिनियर कन्सल्टन्सी सर्व्हिसमध्ये मध्ये काम करतो मी सतरा वर्षापासून प्लंबिंग क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि मी महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनचा विदर्भ प्रमुख म्हणून काम करतो तो महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनचा चौदा ते सतरा फरवरी या चार दिवसामध्ये केला त्या तो एक्स्पो प्लंबिंग क्षेत्राशी निगडित होता का प्लंबिंगमध्ये ॲडव्हान्स तंत्रज्ञान काय आहे वॉटर फिल्ट्रेशनपासून तर प्लंबिंग सिस्टमपर्यंत ड्रेनेज सिस्टमपर्यंत तर याचा जो एक्सपो आहे त्यांचा सर्वांना खूप आवडला का असं कुठेतरी नागपूरमध्ये व्हायला पाहिजे का प्लंबिंगबद्दल ही माहिती प्रदान झाली पाहिजे भरपूरशा लोकांचं म्हणणं होतं की प्लंबिंग क्षेत्रामध्ये भरपूर ॲडव्हान्स आहेत पण कोणी अवेअरनेस नाही आहे तर हा एक्सपो खरंच चा चांगला झाला असा प्रत्येकाचा प्रतिसाद आम्हाला मिळाला भरपूरशा एक्झिबिशनला भेट घेत असतो पण एक्झिबिशनला भेट देत असताना आर्किटेक्चर जसं आपल्या नागपूरमध्ये रचना एक्झिबिशन होतं जे आर्किटेक्चर एक्झिबिशन ठरवतो त्याच्यामध्ये इंटेरियर डिझायनरपासून आर्किटेक्चर डिझायनिंगपासून किंवा प्लंबिंगसुद्धा पण असा त्यांचा एक्सपो होतो, होतो। पण त्या हो। रचना एक्झिबिशन तीन ते चारच स्टॉल असतो प्लंबिंगच्या काही नामांकित कंपनीसोबत ते तयार करून ते स्टॉल तयार करतात मला असं संकल्पना आली की आपल्या तरी आपल्या प्लंबिंग बांधवांसाठी किंवा आर्किटेक्ट बनवायसाठी बिल्डर बनवण्यासाठी प्लंबिंग क्षेत्रात काय नवीन तंत्रज्ञान आहेत ही माहिती कशा पद्धतीने आपल्याला देत आहेत यासाठी प्लंबिंग एक्सपो म्हणजे टेक्निकल विषयावर प्लंबिंग एक्सपो कसा करता येईल ना आम्ही याची विचार म्हणणे वाढली श्री असोसिएटची स्थापना ही दोन हजार अकरा साली झाली नागपूरमध्येच आम्ही स्वतः त्याचा प्लंबिंग कन्सल्टंट म्हणून मी डायरेक्टर आहोत मी स्वतः कॉन्क्रीट डेव्हलपर्स नागपूरमध्ये जी नामांकित कंपनी आहे तिथे एक वर्ष प्लंबिंग एज्युकेशन इंजिनियर म्हणून काम केलं त्याच्यानंतर वृंदावन कन्स्ट्रक्शनमध्ये मी दोन वर्ष काम केलं त्यानंतर मला असं वाटलं की मी स्वतःचा व्यवसाय करावा प्लंबिंगमध्ये एखादा प्रोफेशनल व्यक्ती जर प्लंबिंग व्यवसायामध्ये काम करेल तर त्याचा विचार करण्याचा मी कुठेतरी बदलेल म्हणून त्या विचारधारेने मी प्लंबिंग क्षेत्राची निवड केली माझं एज्युकेशन आय टी आयपासून तर ई सिव्हिलपर्यंत झालेलं आहे मी माझं आय टी आय प्लंबर ट्रेडमध्ये झालं त्याच्यानंतर मी डिप्लोमा प्लंबिंग व्होकेशनल डिप्लोमा इन प्लंबिंग इंजिनिअरिंग झालेलं आहे त्याच्यानंतर मी डिप्लोमा सिव्हिल झालं त्याच्यानंतर ई झालेलं आहे तर अशा पद्धतीने मी एज्युकेशन करत करत मी इथपर्यंत पोचलेलो आहोत आणि आज जवळपास मला माझ्यासोबत पन्नास ते साठ आर्किटेक्ट जोडलेले आहेत बिल्डरसुद्धा जोडलेले आहे आणि मी त्यांचे आ, चे पण काम करतो आणि ट्रंकी प्रोजेक्ट कॉन्ट्रॅक्टर म्हणून हो। <ुणीज़ी> पण काम करतो प्लंबिंग क्षेत्र असा एका किचकट पद्धत आहे प्रत्येकाचा भाग हा फक्त कामापुरता असतो थो। थोडंसं आज आथ, आता कसं इजी टू प्लंबिंग झालेलं आहे आज मार्केटमध्ये पी व्ही सी पाईप आलेला आहे तर त्यामुळे काय तो, त्या का तो एखादी वर्ष जरी काम केलं प्लंबिंग क्षेत्रात तो काम शिकून जातो आणि आपल्या पायावर उभा होतो पण जर एज्युकेशन जर प्लंबिंगमध्ये प्रॉपर असेल तो त्या एक प्लंबर ही एक डॉक्टरची भूमिका निभावेल तेव्हा कारण त्या प्र प्रशिक्षित प्लंबरला माहीत असते की क कशा पद्धतीनं प्लंबिंग केलं पाहिजे त्याचा फ्लोरेट कशा पद्धतीने डिझाईन केला पाहिजे ड्रेनेज सिस्टम कशा पद्धतीनं केलं पाहिजे हार्वेस्टिंग कशा पद्धतीनं केलेलं पाहिजे प्लंबिंगमध्ये नवीन नवीन फिक्चर्स आलेले आहेत त्याच्या कशा पद्धतीनं डिझाईन केलेलं पाहिजे आणि मेजरमेंट त्याचे हाईट कॅल्क्युलेशन करून कशाला पाहिजे तर तो जर शिक्षित प्रशिक्षणार्थी राहिला तर नक्कीच प्लंबिंग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो सोसिएट हे हेल्थ प्लंबिंग इंजिनिअरिंग या व्यवसायात काम करते टॉयलेट प्लंबिंग डिझायनिंग टॉयलेट ड्रेनेज सिस्टम अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम वॉटर डिस्ट्रीब्युशन सिस्टम अर्बन डेव्हलपमेंट प्लॅनिंगमध्ये काम करते तसेच रेनवॉटर हार्वेस्टिंगवर काम करते बायोडायजेस्टर सेफ्टिक टँकवर काम करते स्वतःचा त्यांचा अनुभव आहे बायोडायजेस्टरमध्ये तर पुन्हा वॉटर प्रुफिंग सोल्युशन प्रोव्हाइड करते मला युवांना विनंती आहे का आपण प्रत्येक क्षेत्र चांगलं आहे प्रत्येक क्षेत्र चांगलं आहे पण कमी पैशा सर आपल्याला व्यवसाय करायचा तर हा पहिला क्षेत्र म्हणजे प्लंबिंगच आहे कारण प्लंबिंगमध्ये जेव्हा आपण एखादा कॉन्ट्रॅक्टर म्हणूनही काम करायला तर दोन ते तीन हजारात तुम्ही कामाची सुरुवात करू शकता आणि इझी टू प्लंबिंग म्हणून काम करू शकता माझ्याशी संपर्क करू शकता मी जीवन राजूरकर माझा मोबाईल नंबर नाईन एट एट वन फोर सिक्स नाईन झिरो थ्री नाईन आहे माझ्याशी सकाळी दहा वाजतापासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत काही प्रॉब्लेमसाठी प्लंबिंग विषयी तुम्ही कधी पण मला संपर्क करू शकता ऑफिस ॲड्रेस आहे फ्लॅट नंबर वन झिरो टू यू बी व्ही श्रीधर रेसिडेन्सी अपार्टमेंट नियर पटे सेलिब्रेशन बेसा स्क्वेअर नागपूर <पिस गया लिए> <पिस गया लिए> प्लंबिंग क्षेत्र इतकं महत्वाचं होण्याचं मागचं कारण आहे का ॲडव्हान्स प्लंबिंग टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत नवीन नवीन प्रकारचे शॉवर्स आलेले आहेत डायवेटर्स आले फिक्चर्स आलेले आहेत आता आपण विचार बॉडी शॉवर सुद्धा आलेले आहेत म्हणजे लक्झरी ॲम्युनिटीज आलेल्या आहेत त्या लक्झरी अम्युनिटी मध्ये प्रशिक्षित वर्ग खूप महत्वाचा आहे प्लंबिंग मध्ये कारण त्या प्रत्येक फिक्चरचा फ्लोरेट काढल्याशिवाय पायपिंगची डिझाईन करता येत नाही त्याच्यामध्ये क्वालिटी कंट्रोल म्हणून सर्विससुद्धा प्रोव्हाइड करावं लागतं कोणकोणत्या क्वालिटीच्या पाईप्स वापरल्या पाहिजे कोणते फिटिंग्स वापरल्या पाहिजेत सुद्धा विनिमय करावा लागतो तेव्हाच तो प्लंबिंग लिकेजपासून थांबवता था येतो जर स्किल प्लंबर असेल तर प लिकेजपासून आपण थांबवू शकतो लिकेज प्लंबर लिकेज का बरं होतो तो कारण त्याच्या मागचं कारण म्हणजे प्र प्रशिक्षित प्लंबर नसल्यामुळे जर तो प्रशिक्षित असला तर नक्कीच लिकेजचे प्रॉब्लेम्स येणार नाही आपण कितीही वॉटर प्रुफिंग सोल्युशन प्रोव्हाइड केलं की तरी पण जर प्लंबरने जर त्याचं काम पाईपलाईनचं काम बरोबर नाही केलं तर तो लिकेज प्रॉब्लेम थांबवता येणार नाही त्याच्यासाठी प्रशिक्षित प्लंबरची आवश्यकता असेल त्याला कमीत कमी जर मोठ्या लक्झरी बंगलोमध्ये स्कीम मध्ये जर काम करायचं असेल तर कमीत कमी त्याला पाच ते सहा वर्षाचा चांगला अनुभव असणं आवश्यक आहे त्याने कमीत कमी पाच ते आर्किटेक्टचे काम कामं करणे आवश्यक आहे बिल्डरचे पाच चांगल्या बिल्डिंगमध्ये काम करण्यासाठी आणि कन्सल्टंटच्या कन्सल्टंटचे अथॉरिटी त्या त्यांनी काम केलेलं असावं तेव्हा तो लिकेजपासून जे प्लंबिंगला दूर ठेवू शकतो आणि तो स्वतः डॉक्टर म्हणून सुद्धा स्वतःला समजू शकतो मी प्लंबिंगचा डॉक्टर आहोत मी केंद्र सरकारला राज्य सरकारला विनंती करतो की प्लंबर विषय हा फक्त मर्यादित एक वर्षाचा कोर्स न ठेवता किंवा तीन महिन्याचा कोर्स न ठेवता त्यांनी पूर्णकालीन इंजिनिअरिंग प्लंबिंग इंजिनिअरिंगमध्ये कोर्सेस सुरू करावे जेणेकरून प्लंबिंगमध्ये बिल्डर्स आर्किटेक्ट्स किंवा कन्सल्टंट यांना चांगला प्लंबिंग इंजिनियर उपलब्ध होईल स्किल्ड वर्कर तर मिळेलच परंतु आपल्याला त्याचा टेक्नोक्रॅट सुद्धा मिळेल जेणेकरून तज्ज्ञ व्यक्ती मिळेल मागे काही वर्षाअगोदर गव्हर्नमेंटची एज्युकेशन स्कीम होती आर्टिजन टू टेक्नोक्रॅट योजना त्यांच्या अंतर्गत प्लंबिंग वोकेशनल डिप्लोमा इन प्लंबिंग वोकेशनल डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग वोकेशनल डिप्लोमा इन कार्पेंटर हा हे तीन कोर्सेस चालू होते पण काही कारणास्तव तो केंद्र सरकारने बंद केले ते जर पूर्वगत जर आणले तर नक्कीच आपल्या देशाला टेक्नोक्रॅट इंजिनिअर उपलब्ध होईल मला असं वाटते तरी मी सरकारला विनंती करतो की यांनी पुन्हा प्रशिक्षण योजनेअंतर्गत वोकेशनल एज्युकेशन प्लंबिंगमध्ये आणावे आणि प्लंबिंग एक्सपो हा पुन्हा येणाऱ्या दोन वर्षात आणण्याचा विचार करत आहोत याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी प्लंबिंगमध्ये कशा पद्धतीने आणता येईल त्याचा विचार करू फिक्स पायपिंग असेल एस एस पायपिंग असेल क मॅनिफोल्ड प्लंबिंग कशा पद्धतीने केलं जातं ॲडव्हान्स ड्रेनेज सिस्टम कसा आहे रेडीमेड मॅम्बोल चेंबर कशा पद्धतीने डिझाईन करता येईल याच्यावर आम्ही हा एक्सपो आणणार आहोत तसेच वॉटर फिल्ट्रेशन हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे आज पाणी जर चांगलं नसेल तर आपणसुद्धा uh, जिवंत राहू शकणार नाही जर पाणी चांगलं अस असण्यासाठी तर फिल्ट्रेशन खूप इम्पॉर्टंट विषय आहे आणि स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून सॅनिटेशन हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे त्याच्यासाठी बायोडायजेस्टर ही संकल्पना देशांतर्गत आणली पाहिजे प्रत्येक ग्रामीण भागात रुरल एरियामध्ये किंवा तहसील लेवल जिथे सेप्टिक टँक योजना असतात तिथे बायोडायजेस्टर सेप्टिक टँक कशी प्रणाली आणता येईल याचा विचार करता येईल हा एक्स्पो मी जो केला आहे तो माझा फक्त एकट्याचा विचार नाही आहे हा आम्ही महाराष्ट्र प्लंबिंग असून जे आहे जे महाराष्ट्र प्लंबिंग असून जे अध्यक्ष माननीय श्री रवी पाटील साहेब सचि सर सरचिटणी सर, श्री हरी गांगलसाहेब आणि नागपूरचे जे पदाधिकारी आहेत मी स्वतः जीवन राजूरकर राजूरकर महाराष्ट्र प्रभूचे विदर्भ प्रमुख आणि रवी पुंसे वर्धा प्रमुख नागपूर चॅप्टरचे ना श्री नामदेवजी चौधरी तसेच माझे सपोर्टिंग रतन विजेवार अनिल राऊत राजेंद्र पाल भारती विंच विंचुलकर भंडारा प्रमुख यांचा खूप सपोर्ट राहिला आणि सहयोग राहिला यांच्याच सपोर्टिंगने हा एक्सपो करण्यात आला